सस्नेह नमस्कार मंडळी, नवीन vlogमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत घनदाट हिरवगार जंगल, उंच उंच डोंगर रांगा, पावसाळ्यात उधाणणारे भव्य धबधबे असणाऱ्या मुंबई आणि पुण्याच्या अगदी जवळ सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या माळशेज घाटात. पावसाळा आला की malshej ghat जिवंत होतो. जून ते सप्टेंबर दरम्यान असंख्य धबधबे पांढऱ्या धारेसारखे वरून कोसळतात. संपूर्ण घाट धुक्याच्या चादरीत लपून जातो. काही धबधबे रस्त्याच्या अगदी जवळ दिसतात, तर घाटाच्या वळणावळणाच्या रस्त्यावरून ड्राईव्ह करताना हे धबधबे पाहणे म्हणजे डोळ्यासाठी एक पर्वणीच. चला मग सुरुवात करूया या सुंदर सफरीची.
इंट्रोवरून तुम्हाला कळलंच असेल की आपण कुठं जाणार आहे. आज आपण माळशेज घाटातील एम टी डी सीच्या रिसॉर्टमध्ये राहणार आहे. आज आणि उद्या आपण तिथला आसपासचा सर्व परिसर एक्सप्लोअर करणार आहोत. अ, Harishchandragad च्या पायथ्याला खिरेश्वर गाव आहे, त्या ठिकाणी प्रसिद्ध असं एक नागेश्वराचं मंदिर आहे, ते पण आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि आज माझ्याबरोबर नेहमीप्रमाणे माझ्या बँकेतले मित्र आहेत, विवेक आहे, दीपक आहे. आम्ही आता इथं मंचरला नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. आपण, अ, जर का पुण्यावरून येणार असाल माळशेजला तर तुम्ही नाशिक रोडने यायचं आहे. चाकण, मंचर आणि नारायणगाववरनं जुन्नर मार्गे आपण माळशेजला पोहोचणार आहोत. तर चला मग आपण आता माळशेज घाटाची सफर करू.
शिवनेरी किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला अभिवादन करून पुढे माळशेज घाटाकडे निघालो.
आपण आता जुन्नर आणि माळशेज या मधल्या रस्त्यावर आहोत. हे मागं तुम्हाला दिसत असेल, हे गणपतीचं मंदिर आहे आणि ही अशी खिंड आहे, त्याला गणेश खिंड असं म्हणतात. आणि हा जुन्नर तालुका आहे, म्हणजे पुणे जिल्ह्यातला जुन्नर तालुका. हे म्हणजे ॲक्च्युली खरं किल्ल्यांचं हब आहे, कारण इथं बरेच किल्ले आहेत आसपास. या साईडला हडसर आहे, पलीकडं निमगिरी, इकडं सिंदोळा आणि मागं जे धरण दिसतंय ते पिंपळजोगा धरण. आणि या खिंडीच्या पलीकडं कुकडी नदीवर माणिकडोह धरण आहे आणि त्याच्या पलीकडं जीवधन असे किल्ले आहेत. अशी तर या, या, या एरियामध्ये बरेच किल्ले आहेत, त्यामुळे या, या जुन्नर तालुक्याला किल्ल्यांचं हब म्हणायला काय हरकत नाही. चला आपण आता या खिंडीत थांबलोय, घाट आहे, काय काय छान दृश्य घेतलेत ती मी तुम्हाला आता पुढं दाखवणार आहे.
साधारणतः साडे अकरा बारा वाजता आम्ही माळशेज घाटातील या एम टी डी सीच्या रिसॉर्टवर पोचलो. तेव्हा पाऊस थांबला होता. चेक इन करून लगेच आम्ही रिसॉर्टच्या मागील बाजूस असलेल्या व्ह्यू पॉईंटवर गेलो. या व्ह्यू पॉईंटवरून दिसणारे दृश्य म्हणजे खऱ्या अर्थाने निसर्गाची मेजवानीच. आता चला आपण या निसर्गसृष्टीचा आनंद लुटूया. हा malshej ghat म्हणजे खरं तर धबधब्यांचा एक हबच आहे. जिकडे पाहावे तिकडं असंख्य धबधबे वरून कोसळताना दिसतात.
या देशावरून कोकणात उतरत जाणारा हा माळशेज घाटाचा प्रवास खरोखरच मनाला भुरळ घालतो. निसर्गरम्य माळशेज घाटाची अशी सुंदर सिनेमॅटिक शॉट बघितल्यावर एक तो लाईक बनता है ना यार. हां, केलं ना लाईक? धन्यवाद.
पूर्ण आभाळ खाली दरीत उतरले. गॉड्स व्हॅली, जबरदस्त व्ह्यू.
आयुष्यभर तुझ्या ह्याच्यात.
सुंदर पाऊस सुरू झालेला आहे. आमचे कार्यकर्ते मागणे येत आहेत.
दुपारचं जेवण झाल्यावर आमचा प्लॅन होता की नागेश्वर मंदिर व काळू वॉटरफॉलच्या व्ह्यू पॉईंटला भेट द्यायचा, पण तेवढ्यातच मुसळधार पाऊस सुरू झाला आणि संपूर्ण रिसोर्ट पावसाच्या सरींनी धुक्याने भरून गेले. या पावसाच्या धुक्यात आणि जोरदार वाऱ्यात बाहेर पडणं अवघडच झालं. त्यामुळं मनात खूप इच्छा असूनही आम्हाला तो प्लॅन रद्द करावा लागला व रिसोर्टवरच विश्रांती घ्यावी लागली.
माळशेज घाटातील एम टी डी सीच्या रिसॉर्टवरून सगळ्यांना गुड मॉर्निंग. काल सकाळ पुण्यातनं निघालो होतो. दुपारी बारा वाजता आपण इथं पोचलो या रिसॉर्टवर. दुपारी एक नंतर जो पाऊस सुरू झाला आहे तो आता कॉन्स्टंट पाऊस पडतो इथं, त्यामुळे कुठं बाहेर खाली जाता आलं नाही. काल आपल्याला थोडं शूट करता आलं, पण आता सकाळपासून फुल पाऊस आहे. तुम्ही मागं बघू शकता, सगळं एम टी डी सीचं रिसॉर्ट आहे. फार सुंदर आहे, डोंगराच्या वरती असं मधोमध आहे. चला आता थोडं आम्ही माळशेज घाटात जाणार आहोत आणि तिथले काय काय जे धबधबे आहेत ते आपण पुढे एक्सप्लोअर करणार आहोत. मागं असं सगळं रिसॉर्ट आहे. आम्ही इकडं तिकडं जो एक बंगला आहे त्या बंगल्यात आम्ही राहतोय. चलो आता जाऊ घाटामध्ये.
चला आता आपण घाट उतरून खाली जातोय. पाऊस आणि दाट धुके असल्यामुळे गाडी सावधपणे चालवा.
ए
टेल फॉग लॅम्प चालू ठेवा.
काय रे, तू केवढं खाली आले.
हा आहे कार वॉश पॉइंट. वरच्या कड्यावरून थेट गाडीवर पाणी कोसळते, पण लक्षात ठेवा इथे गाडी थांबवणे धोकादायक आहे.
अरे अरे.
पंधरा ते वीस मिनिटात आम्ही खाली असलेल्या या व्ह्यू पॉइंटला पोहोचलो. या माळशेज घाटात दरडी कोसळण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं इथे अशा या जाळ्या लावलेल्या आहेत. माळशेज घाटात असे अनेक सुंदर पॉइंट पर्यटनासाठी तयार केलेले आहेत. धुक्यामुळे दरीतील देखावा आपल्याला दिसत नाहीये. आपण आता घाटातून पुन्हा वरच्या दिशेला निघालो आहोत. रस्त्याच्या बाजूला छोटे मोठे धबधबे सतत दिसत आहेत. कॅमेऱ्यावर पावसाचे थेंब पडल्यामुळे थोडे स्पॉट दिसत असतील, त्याबद्दल क्षमस्व.
घाटातील या ठिकाणी एक छोटे मंदिर पण दिसतंय. आता आपण या बोगद्यातून पुढे जातोय. बोगद्यानंतर दोन खास पॉइंट आहेत, ते आता आपण एक्सप्लोर करूया. या माळशेज घाटात असलेल्या सर्व व्ह्यू पॉइंटपाशी पर्यटकांच्या सुरक्षेसाठी हे लोखंडी असे कठडे लावलेले आहेत, तर काही ठिकाणी सुंदर अशा पायऱ्या बांधलेल्या आहेत. खरं तर पाऊस आणि धुके नसते तर आपल्याला सर्व खालचा दरीतला व्ह्यू बघता आला असता, पण चालते, पण निदान काल आपल्याला थोडा तरी व्ह्यू बघता आला.
हे काका कोळशाच्यावर चहा बनवत आहेत, तो आता आम्ही पिणार आहे. हे बघा खाली असं आहे, खाली कोळसा आहे आणि मिक्स करायचं, हलवायचं. ओके, धन्यवाद.
आता आपण या दोन अशा सुंदर धबधब्यापाशी पोहोचलेलो आहोत. इथं येणाऱ्या पर्यटकांसाठी उत-, उत्तम सोय केलेली आहे. पायऱ्या बांधलेल्या आहेत आणि कडेला लोखंडी कठडे लावलेले आहेत. चला तर आता आपण वर जाऊ आणि या धबधब्याचा आनंद घेऊ.
चला आता आपण जाणार आहोत माळशेज घाटापासून साधारणतः पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या तर पिंपळगाव जोगा धरणाच्या बॅकवॉटरपाशी असलेल्या दहाव्या शतकातील एका प्राचीन अशा शिवमंदिरात, म्हणजेच नागेश्वराच्या मंदिरात. ब्ल्यू वॉटर रिसॉर्टपाशी मंदिराकडे जाणारा फाटा लागतो. रस्ता थोडा खराब असल्यामुळे साधारणतः अर्ध्या तासात आपण इथे पोहोचतो. प्रसिद्ध अशा Harishchandragad trek ची सुरुवात येथून असलेल्या खिरेश्वर गावातूनच होते. मी Harishchandragad चा trek एकोणीसशे नव्वद साली पहिल्यांदा केला होता. त्यावेळी हे पिंपळगाव जोगा धरण बांधलेले नव्हते. ही आहे काळू नदी. हिचे वैशिष्ट्य असं की पुढे ही नदी पाच टप्प्यांमध्ये सुंदर अशा धबधब्याच्या रूपाने कोकणात खाली कोसळते. या धबधब्याचा व्ह्यू पॉइंट इथून साधारणतः दोन किलोमीटरवर आहे. याच मंदिरापासून आदराई जंगल trek ची सुरुवात होते.
नमस्कार, आपण आता नागेश्वर मंदिरापाशी आलोय. तुम्ही मागं नागेश्वर मंदिर बघताय बघा, हे हे खूप ऐतिहासिक प्राचीन नागेश्वर मंदिर आहे. आणि आम्ही काल आल्यापासनं माळशेजमध्ये फुल पाऊस आहे. आता या दादानी मला इरलं दिलंय, ते घालून मी शूट करतोय.
आज श्रावणातील शेवटचा सोमवार असल्यामुळे इथे भजन चालू आहे, त्यामुळे वातावरण एकदम भक्तिमय झाले आहे. चला आपण आता आत जाऊन शिवाचं दर्शन घेऊ. समोरच नंदी दिसत आहे, तर दोन्ही बाजूला दोन सतीशिळा दिसत आहेत. बाहेर या काही शिवपिंडी देखील दिसत आहेत.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मंदिराच्या गर्भगृहाच्या दारावर वरच्या बाजूला दगडात कोरलेली शेषशाही विष्णूची ही सुंदर मूर्ती आहे. छतावर अष्टदिक्पाल म्हणजेच आठ दिशांचे देव त्यांच्या वाहनासहित कोरलेले आहेत. मंदिराच्या मागील भागातील कोनाड्यात हे असे अप्रतिम कोरीवकाम केलेली एक मूर्ती दिसत आहे. अशा कोनाड्यांना बहुतेक देवकोष्ठ असे म्हणतात, असे मी वाचले आहे, पण नक्की मला माहीत नाही. हे नागेश्वराचं मंदिर दहाव्या शतकात बांधलेले आहे. त्या काळात शिलाहार वंशातील झंझ नावाचा राजा या प्रदेशावर राज्य करत होता. हा राजा शिवभक्त होता. त्याने गोदावरी आणि भीमा नद्यांच्या दरम्यान असलेल्या बारा प्रमुख नद्यांच्या उगमस्थानी बारा मंदिरे बांधली. ही मंदिरे आजही पाहणाऱ्यांना विस्मयचकित करतात. याबाबतचा उल्लेख कोकणातील पन्हाळे येथे मिळालेल्या ताम्रपटात आढळतो. या मंदिराच्या आत व बाहेर असलेली ही अप्रतिम शिल्पे आज दुर्मिळ ठरलेली आहेत. दुर्दैवाने हे मंदिर सध्या दुर्लक्षित आहे. त्यामुळे वेळेतच त्याचे संरक्षण करणे, त्याची माहिती पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. त्यासाठी हा सगळा प्रपंच.
आपला आता malshej ghat पूर्ण बघून झाला आहे. आपण त्यानंतर आता आलो आहे खिरेश्वर म्हणजेच Harishchandragad च्या पायथ्याशी असलेल्या प्राचीन अशा नागेश्वर मंदिराचं तो मन मंदिरामध्ये ते मंदिर पण आता आपलं बघून चालू आहे. आपल्याला जर का हा vlog आवडला असल्यास या vlogला लाईक करा, कॉमेंट करा, तसेच आपले मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांना नक्की शेअर करा व असेच नवनवीन gadkille व ट्रॅव्हल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या Sachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.